मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून देखील मराठा बांधव उत्स्फूर्तपणे मुंबईकडे रवाना होऊ लागलेत. माढा शहरासह तालुक्यातील एक हजाराहून अधिक दुचाकी, चारचाकी अशा गाड्यांद्वारे मराठा समाजातील बांधव मुंबईकडे मार्गस्थ होऊ लागलेत. मराठा आरक्षण घेऊनच, गुलाल पेढे घेऊनच माघारी परतू असा निर्धार करत आझाद मैदानावरील आंदोलनाकडे मराठा बांधव जाण्यास सुरुवात झाली आहे. अनेक जण रेल्वे बसद्वारे देखील मुंबईकडे रवाना होऊ लागलेत. माढ्यातील बांधव जरांगे पाटील यांच्यासह मराठा आरक्षणाच्या घोषणाबाजी करून रवाना झालेत. निवडणुकीच्या वेळी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी धडपडणारे नेते मंडळी, पुढारी आता गेले कुठे, असा प्रश्न उपस्थित करून लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे ही मंडळी वाद निर्माण करून आरक्षणाचा मुद्दा बाजूला पाडण्यासाठी धडपडतायत. मात्र गरजवंत मराठ्यांच्या लढ्याला यश मिळेलच असा विश्वास मराठा समन्वयक शंभू साठे यांनी व्यक्त केला. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
अ, काय सांगाल, अ, मराठा योद्धा असलेल्या मनोजदादा जरांगे यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी आपण आज मार्गस्थ होतात. साधारण कसं नियोजन आहे आणि आपण कधीपर्यंत मुंबईमध्ये पोहोचताय?
आता आम्ही सगळीजण आमच्या गाड्याचा ताफा आज जिल्ह्यातून पंचवीस हजार गाड्या जाणार आहेत सोलापूर जिल्ह्यातून आणि माढा तालुक्यातून सकाळीच आता टेंभुर्णीत शंभर दीडशे गाड्याचा ताफा तिथे जमलेला आहे आणि आम्ही सर्वजण मिळून मुंबईला जाणार आहे. जो जरांगे पाटलांचा निर्णय असेल तो सरकारने मान्य करावा, सगळे सोयरे कायदा पारित करावा आणि लवकरात लवकर सरकारने तर तोडगा काढला तर आम्ही मुंबईच्या अलीकडूनच वळू, जरांगे पाटलांचा आदेश आला तर. आणि त्यांनी तर नाही दिलं तर आम्ही मुंबईमध्ये कूच करू आणि होणाऱ्या परिणामास हा शासन जबाबदार असेल. कित्येक वर्ष झाला, चाळीस वर्ष झाला आमचा सकल मराठा समाजाचा लढा चालू आहे. अण्णासाहेब पाटील यांचं बलिदान झालेलं आहे ह्याच्यात आरक्षणासाठी आणि आमची लेकरं आज बघत असाल तुम्ही की आज असं आरक्षणच्या ह्याच्यात मागं राहत आहेत. ह्याच्यासाठी मराठा समाजाला कायदा पारित करून सगळे सोयऱ्याचा कायदा पारित करून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं हे आमची ठाम भूमिका असेल.
कुठं तर नवनाथ वाघमारे असतील, लक्ष्मण हाके असतील, हे सातत्यानं वारंवारपणे मराठा समाजाला आरक्षणाची काय गरज आहे एवढा
तसल्या कुत्र्यांना आम्ही गिनत नाही, हे तर तुमच्या माध्यमातून सांगतो. तसली झाटू बिटू आम्ही कोलतो मराठा समाज, तसली आंडू पांडूची नाव आमच्यापाशी नाही, पण त्यांची लायकी सुद्धा नाही. मनोजदादाच्या चार पत्र्याचं घर आज तुम्ही पाहत असाल, पण आज मनोजदादाच्या मागं सकल मराठा समाज पूर्ण ताकदीने उभं राहिलेला आहे. हे त्यांचं कुठं तर योगदान आहे. हाकेसारखी फॉर्च्युनर घ्या कुणाच्या तर तालावर नाच, तसले आमचे जरांगे पाटील नाही ते, म्हणून आम्ही सच्चा सच्चा मराठा समाज त्यांच्या मागं आहे.
कुठं तर मनोजदादांचा ही यशस्वी लढा होईल असं वाटतंय का?
शंभर टक्के मनोजदादाचा यशस्वी लढा होणार आणि ते आम्ही जिंकणार. ही लढाई शंभर टक्के आम्ही जिंकणार.
कुठं तर शरद पवारच याच्या पाठीमागे आहेत, कुठं तर एकनाथ शिंदेमुळेच, दोघांच्या नेत्यामुळेच हे कुठं तर मनोजदादा जरांगे इथे उठलेत असं म्हटलं जातं.
हे असल्या वावड्या उडवल्या जातात, ही काही सुद्धा तथ्य नाही ह्याच्यात. मनोजदादाचं एकमेव नेतृत्व आहे, कुठल्या पुढऱ्यांना मॅनेज होत नाही म्हणून दादा, त्याच्यामुळे हे असल्या वावड्या उडवल्या जातात. ही शरद पवार असेल, एकनाथ शिंदे असेल, ह्यांना गिनत नाही मराठा समाज. मनोज दादा जो निर्णय घेईन त्याच्या मागे सकल मराठा समाज, आमचा मुस्लिम बांधव असतील, हे सर्वजण आम्ही ताकदीने उभा राहत आहोत त्यांच्या पाठीमागे.
विधानसभा निवडणुकीच्या वेळेस अनेक नेते मंडळी जे आहे ते मनोजदादा जरांगेंच्या भेटीला जात होते, मात्र आता आंदोलनाचे हाक उठले गेले. मतलब जिल्ह्या सोलापूर जिल्ह्यातले देखील असेल किंवा राज्यभरातले कुठलाही मराठा आमदार खासदार पुढे येताना पाहायला मिळत नाही.
तुम्ही पाहिलं असेल कुत्र्याचं शिपूट वाकडं ते वाकडं, तसं पुढऱ्याचं म्हणलं तर चालेल. पुढारी त्यांच्या कामापुरते त्यांना गरज नाही. आज ती मोठ्या मोठ्या गाड्या घेते, त्या सगळ्या करते ती. आज त्यांच्या लेकराबाळांना गरज नाही, सर्वसामान्यांना गरजवंत मराठ्याला ही गरज आहे आरक्षणासाठी. कोणी असल्या पुढऱ्यांची गरज नाही. त्यांच्या विना आज आम्ही लाख कोणी नाही कोटींनी मराठा आज मुंबईमध्ये दाखल लागलेला आहे.